बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्ही पेरणीची तयारी वगैरे कशी काय केली का?
नाही हजू केलेले उसणं घ्यायचे आहेत.
बर
उसणं घेऊन आता काय खात बी आणायचं.
बर. आता हे पाळी घालायला चालू आहे का तुमचं? काय करायला तुम्ही?
पाळी घालायला चालू आहे.
बर. अं, ह्याचा नांगरण कसं केलं याचं?
ट्रॅक्टरनं केलेला आहे.
बर.
सरी सरी सरी
हम्म.
सरी सरी राय राय सरी सरी राय
बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे वेगळे विषय, वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये काय चाललंय नेमकं मी तुम्हाला सतत दाखवतोय. आता पेरणीचे दिवस जवळ आलेले आहेत, दोनच दिवस बाकी आहेत. सात जूनला पेरणी सुरू असते आणि त्याच्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांनी मशागत सुरू केली. आता इथं आता बैलावर, म्हणजे पूर्वी जसं शेतकरी बैलावर मेहनत करतात असंच इथं जागजी शिवारामध्ये आहे. मी आता शेतकऱ्याची थोडी प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं आता काय चालू आहे काय नाही, पेरणीची कशी तयारी सुरू आहे, बी बियाण्याचं आणलंय का नाही, काय पेरणार आहेत, नेमकं शेत किती आहे, शेतकऱ्याची काय परिस्थिती, आपण थेट जाणून घेऊया ग्रामीण भागातील. मात्र विषय कोणताही असो, तुम्हाला फक्त टुडे समाचारवर बघायला मिळेल. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चौतीस लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण थेट विषयाकडे जाऊया. मी आता जागजी शिवारात आहे, इथे शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय नाव आहे तुमचं मामा?
शरद वसंत लाडे.
बरं, शेत किती आहे तुम्हाला?
पाच एकर आहे.
बरं, आता हे तुम्ही पेरणीची तयारी वगैरे कशी काय केली का?
नाही हजू केलेले उसणं घ्यायचे आहेत.
बरं
उसणं घेऊन आता काय खात बी आणायचं.
बरं. आता हे पाळी घालायला चालू आहे का तुमचं? काय करायला तुम्ही?
पाळी घालायला चालू आहे.
बरं. ह्याचा नांगरण कसं केलं याचं?
ट्रॅक्टरनं केलेला आहे.
बरं, किती रुपये एकर भाव चालू आहे काय?
दोन हजार रुपये एकर.
ही बैल तुमचीच आहेत का?
आपली जाईल.
बरं, मग ह्या बैलाला खा कसं सांभाळता तुम्ही, त्याला खर्च वगैरे काय किती?
वैरण लागते दोन हजार वर्षाला.
हम्म हम्म
कडवा पेंडी पेंडपोती लागते तो एक दोन.
हम्म.
पण आपले हिरो बांध बुंद चारायचे.
मुलं फिळं शिक्षणाचं कसं आहे तुमच्या? परवडतंय का हे सगळं शेत? पाच एकर शेत म्हणजे तुम्हाला उत्पन्न निघत असेल का नाही?
परवडत नाही, परत नाही इलाज करावं लागते.
काय निघालं गेल्या वर्षी? काय पेरलं होतं?
सोयाबीन पेरलं होतं.
किती निघालं?
एकर पाच कट निघाल.
फक्त पाच कट्टे.
हां,
किती झाले पैसे मग?
काय की साडेचार हजार भाव लागला.
हं.
किती एक लाख रुपये झाले.
खर्च किती झाला होता त्याला?
एक दीड लाख. पंचवीस तीस हजार आता घरच्या घरी काढलं होतं.
म्हणजे तुमची मेहनत सगळी त्याच्यातच गेली.
त्याच्यातच झालं.
मुलं किती वेळात म्हणले तुम्ही?
एक दहावीला, एक सातवीला झालं.
त्यांचा खर्च कुठे शाळेला आहे ते?
इथं जिल्हा परिषदला.
बरं, खर्च होत असेल ना बाकी?
होते बरं. आता काय इकून तिकून भागितो किराया ही काय करू.
पाण्यात शेत आहे का कसं आहे?
हिवत पाणी.
बोर आहे का विहीर आहे?
बोर बी आहे आणि हिरवे.
मग परवडतंय का पण शेती करायला सध्या आता?
परवडत नाही पण आता नाही इलाजानं काय सोडायला येत नाही आणि काहीच करायला येत नाही.
तुमची शाळा किती झाली?
सहावी झालेली.
बरं, किती भाऊ तुम्ही?
तिघ जण.
आता पाऊस तर पडला नाही अजून. आज पाच तारीख आहे, सात तारखेला पेरणी व्हायला पाहिजे.
आता पाऊस पण एकतर पडलेला, आता पेंडवलतं त्याच्यावरच आता मेहनत चालू आहे.
सगळं बरं आंबरोशीच आहे म्हणे सगळं.
हम्म.
बघा, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या बातम्या कोणत्याही असो, थेट आम्ही दाखवतोय. मी आता जागजी शिवारात होत आहे. इथं हे जागजी शेतकरी आहेत. इथं पाळी घालायला चालू होती. आता नांगरणी केली त्यांनी, मात्र आता पाळी घालायला. आणि शेतकऱ्याला काय खर्च येतो, किती खर्च आहे? पाच एकर शेत आहे त्यांचं, एकरी पाच कट्टे सोयाबीन निघालं होतं त्यांना. आणि आता नेमकं आता पुढं काय नेमकं निसर्गराजा कशी साथ देणार आहे काय माहिती नाही अजून. मात्र हे शेतकरी पे बी काही आणलं का नाही? काय खात बी काहीच काहीच आणणार नाही अजून.
काहीच नाही अजून आणलेलं.
मग कसं आणणार? पैसे आहेत का नाही मग?
पैसे कुठं आता उष्ण पासणं करून आणावं लागते.
होय. बघा शेतकऱ्यावर कसे संकट असतात. तुम्हाला विषय कोणतेही असू द्या, आम्ही सतत दाखवतोय. जागजी गावामध्ये इथं शेतकरी आता पाळी घालायला होते. पेरणीचे दिवस दोनच दिवसावर पेरणी आलेली आहे. आज पाच जून दोन हजार चोवीस तारीख आहे. सात जूनला पेरण्या होणं अपेक्षित असते, मात्र तसं न होता आता पाऊस तर पडला नाही अजून. मात्र शेतकरी हे जे आहेत ना, पेरणीपूर्व मशागत सध्या सुरू आहे, पाळी घालायला सुरू आहे. ट्रॅक्टरवर त्यांनी नांगरले, मात्र आता बैलावर पाळी घालतात, बैल सांभाळतात, शेती सांभाळतात, घर सांभाळतात, मुलाचं शिक्षण हे सर्व करत असताना शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे हे मी तुम्हाला दाखवलेली आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकरी जे आहेत आता पेरणीपूर्व मशागतीला सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, जागजी, उस्मानाबाद, धाराशिव.
काय नाव आहे?
लहान.
होय. किती किती वाजता हे झोपलं होतं कोणी? पाळी मारायला का फक्त आता नांगरलं फक्त? कशा नांगरलंय? बैलांनाच का ट्रॅक्टर? होय. किती शेत तुम्हाला?
पाचशे.
बरोबर कोण
सरी.
बरोबर उभारता का नाही?
हां,
उभारायची गरज नाही का?
लय लागत खूप.
होय.
अरे सरी
इकडं ना, मी सांगतो कसं घ्यायचं. बंद कर.
सरी सरी सरी
हम्म.
सरी सरी राय जाऊ देऊ राय सरी सरी
हम्म.
राय सरी सरी राय सरी.